लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहान भक्त आहेत बोडाखे दादा. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आलेले आहेत ते आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव देवीदास किसनराव बोडाखे,
मूळ गाव कुठलं आहे?
नांदुरा
नांदुरा. बरं बरं. तर तिथून इथे तुम्ही राहायला आले मांडल्याला.
मांडल्याला राहिलं, म्हणजे पुनर्वसनच झालं माझं धरणात गेल्यामुळं.
अच्छा, धरणात ते गाव गेल्यामुळं पुनर्वसन म्हणून तुम्ही ना एक भाऊ जे विश्वस्त आहे श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडाचे, ते पोरगावांना राहतात.
पोरगावला
बरं. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संपूर्ण अनुभव लहानुजी बाबाचे जे काही आहे ते आपल्या चॅनलला तुम्ही कथन करा, सांगा.
आम्ही लहान असताना नांदुऱ्याले मी आणि माझे मित्र, तेव्हा आम्ही हाफ पॅन्टच नेसत होतो.
हो हो बरं.
शिक्षण होतो तिसऱ्या चौथ्या वर्गात काहीतरी असन.
हो हो
त्यावेळेस असा आम्ही घरी बसलो असता माझ्या असाच विषय निघाला का आपण टाकरखेडे चालता काय लहानुजी महाराजच्या दर्शनाला जाऊ म्हणे.
हं, हं, हं.
मग जाऊ काय बा, आता आपण उद्याच जाऊ.
हो
आता त्यावेळेस एवढा मॉडर्न काही जमाना नव्हता, कपडे मपडे हे ते दोन चार दिवसचा एकच पॅटर्न एकच शर्ट आहे.
हो हो बरं.
मग आम्हीच ते संध्याकाळी ती गोष्ट आहे ती, आणि संध्याकाळीच आम्ही उठलो आणि भिडलो ते आपले कपडे मपडे धुवाले, त्या गळव्यात इस्तो टाकून प्रेस मिस करायला.
हो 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 हो
मग सकाळी माझ्या आईनं डबा बिबा करून दिला आणि ते त्यावेळेस त्याची काही परिस्थिती नव्हती माझ्या सोबत्याची, तर मग आम्ही डबा घेऊन निघालो होतो.
हो हो
काही त्यावेळेस गाडी नव्हती आणि काही नव्हती.
हो
त्यावेळेस आम्ही मग पायदळ आष्टीपर्यंत पैदल आलो.
हं,
आष्टीवरून एक हप्ता चाले, तिथून वर्धा मनेरी आलो आणि वर्धा मनेरीहून पायदळच आम्ही शिरपूरला गेलो.
हं. बरं. हो
तर शिरपूरले आता त्यावेळेस आम्हाला कुस्तीचा शौक होता
बरं.
लहान असतानापासूनच.
हो
तर तिथं आम्हाला जे शिकवे पेठे म्हणून एक वस्ताद होते हातुरण्याचे, ते ते आले त्या शिरपूरले आणि ते एका माझ्या मित्राचे होते नातेवाईक.
हो बरं. असं. हो बरं.
मग आम्ही शिरपूरला रात्रभर राहिलो.
हो.
मग सकाळी आपल्या आंघोळा वगैरे केल्या, चहा पाणी घेतलं, निघालो.
हो. हो.
मग आम्ही तिघंही जणं गेलो टाकरखेडला.
टाकरखेडला. बरं.
त्याचे नाव सांगायला लागेल का?
हो हो सांगा.
वासुदेवराव एक बोकडे म्हणून होता माझा मित्र, आणि एक होता अतकरणे.
बरं. असं काय.
तो जो जिथं तुमच्या महाराजा जिथं त्या जेवणाच्या तिथच्या पाचशेच घे नाही का, तो एकनाथ अतकरणे म्हणून.
हो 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 हो. असं.
तर त्यावेळेस त्या अतकरण्याचं कोणी तिथं काही नव्हतंच, कारण आम्ही आमच्या पूर्वी गावात होतो आणि ते गाव आमचं वस्तीच होतं.
बरं. हो.
त्यावेळेस धरणात जायचंच होतं.
बरोबर.
मग आम्ही असं सकाळी गेलो, लोक बसले होते आसपास, महाराज बसले होते.
हो.
तर महाराज हातात चहाचं पात्र होतं,
हो.
पात्र होतं ते चहा घेत होते.
हो.
तर आम्ही सरळ गेलो, पोटेशाही काम आमचं.
हो.
तर त्यानं धरला आणि एकदम तो चहा आमच्या अंगावर फेकला.
असं काय.
फेकल्याबरोबर आम्ही झालो बाजूले, का बा आपले कपडे खराब होतील.
हो. हो.
मग तो चहा खाली सांडला.
हां.
आता तिथले लोक जे बसले होते ते सगळं त्या चहाचा खाली पडलेल्याचा प्रसाद घ्यायला लागले.
हां. असं काय.
मग आम्ही घेतला, लोक घेते म्हणून, इतका काही आम्हाला समजही नव्हता.
हो. हो. समजे नाही तुम्हाला. हो.
तर त्यावेळेस मग ते आमच्यावर नाराज झाले, कोण बाजूचे बसणारे लोक, तुम्हाला प्रसाद दिला होता आणि तुम्ही मॅटर अलग झाले तुम्हाला.
हो. असं असं तुम्हाला चा प्रसाद होता बाहेर. हो. हो.
तर आम्ही आता आमच्या मनात विचार केला का आपल्याला समजला नाही, पहिलीच वेळ, आणि आमचं बारा तेरा वर्षाचं, जास्तीत जास्त चौदा वर्षाचं वय.
हो. बरोबर.
अशा परिस्थितीत मग महाराज बोलले, काय लिहायला रे म्हणे, काम नाही धंदा नाही तक्रार नाही, जा म्हणे, तुमच्या जीवनात काही कमी नाही.
हं. असं काय.
काय म्हणे तुम्हाला कमी चालले म्हणे, ते काय शिव्या द्यायच्या त्याच्या देऊन टाकल्या.
हो दे. बरं.
मग आम्ही बऱ्याच वेळपर्यंत पायागिया पडलो, बसलो, लोक बसले, आम्ही बसलो.
हो. हो.
तो आलो, मग वेळ झाला, जेवण वगैरे केलं. त्यावेळेस जेवणाचा प्रसंग मला वाटतं नव्हता तिथे त्यावेळेस चालू.
न असं काय.
हो, म्हणजे पंगत महाराजांच्या काही नव्हती.
हो. असं.
आणि कारण तो कोट जे आता जे आहे, म्हणजे जिथं आता मंगल कार्यालय वगैरे झालं, तिथं असा कोठाच होता.
हो. हो. असं काय.
आणि जे जुनी झोपडी आहे तिथं बिंद्राबन तिथं आहे, तिथंच महाराज राहत होते अशा परिस्थितीत.
हो. हं. बरोबर.
मग आम्ही गावले आलो.
हो.
तर वास्तविकता त्या अतकरणेले बिचारायला जीवनात काही कमी पडलं नाही, आणि त्या वासुदेव बोकळ्याली काही आम्हाला अशी म्हणजे जी परिस्थिती होती त्या परिस्थितीतून आम्ही खूप दूर आलो.
असं. हो. असं.
मी तर खूपच दूर आलो असंही म्हणायला काही अडचण नाही.
असं. हो हो.
असा तो प्रसंग गेला. तर तेव्हापासून आम्हाला असं तो हा शौक लागला सगळं, आम्ही दर्शनाला जात होतो.
जात होते.
हो, तर आजही आता काही वेळ दिवस झाले तर जाणं चालू आहे.
बरोबर. हो. चालू आहे. आता काय वय आहे तुमचं?
माझं वय आता त्र्याऐंशीचा.
त्र्याऐंशी वर्षाचं.
हो,
तरी तुम्ही अजूनही जात असता दर्शनाला टाकरखेड्याला.
जातो ना आता. तो माझा भाऊ तिथचा मेंबर आहे,
हो, विश्वस्त आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळं आता आमचं जाणंच आहे. आता हे कार्यक्रम आली तो म्हणे मी तिकून येईन तिकून येईन तर काय म्हणलं तिथं दान करायचं आहे, ते पोरीची इच्छा होती, तर म्हटलं आम्ही इकून येतो, मग ते तुझ्या हस्ते करून टाकू, असं नाही.
हो हो, बरोबर आहे. बस बस. बरोबर. हो. अच्छा. हो. तर दाजी, आज तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासामध्ये जे लहानुजी बाबांचं स्थान आहे आणि तुम्हाला जो घडलेला साक्षात्कार आहे चहाचा, याबद्दल जो वृत्तांत सांगितला, दृष्टांत सांगितला, करिता मी तुमचा आभारी आहे.
हो,
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा लाल की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.